नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हैस बाजारात आपले स्वागत आहे. मी मिलिंद गवळी, छत्रपती संभाजीनगर. तर आपण बघताय मित्रांनो, सध्या म्हशीचा बाजार चांगल्या प्रमाणात भरतोय थोडाफार. फक्त दुधाच्या म्हशी आहे, या सर्व दुधाच्या म्हशी आहे, डायरेक्ट गुजरातवरून येतात, गुजरात धुळे येथून येतात मित्रांनो.
या बरोबर बनता ही नहीं झाला.
तर आपण पाहू शकतात चांगल्या म्हशी, दुधाच्या म्हशी आहे मित्रांनो. पण दहा लिटरची जरी म्हटलं म्हैस तर तुम्हाला एक लाखाच्या खाली भेटून जाते जवळपास, आणि जास्त असेल बारा चौदा लिटरची तर एकच्या वरच मिळते.
बस.
पण पाहू शकता मित्रांनो, बाजार चांगल्या पद्धतीने भरत आहे. वगारी पण लागवड वगैरे पण येतात. या सर्व दुधाच्या म्हशी शेतकऱ्यांची दावण आहे मित्रांनो. ही शेतकरी असतात जास्त प्रमाणात इथे, तर आपणही आपले जनावरं आणून येथे लावू शकतात मित्रांनो, काही टेन्शन नाही. ह्या लावणा म्हशी मित्रांनो, लावणाची दावण वेगळी असते. तर बाजार चांगल्या पद्धतीने भरत आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. एकदा आपण अवश्य भेट द्या.
घेऊन फिरा.
नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हैस बाजारात आपले हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर छावणी येथील म्हैस बाजार आपण बघतोय, सध्या कमी प्रमाणात भरतोय मित्रांनो. जेवढ्या पण ह्या म्हशी आहेत तर त्या गुजरातमधून डायरेक्ट येतात, गुजरात धुळे या इथून येतात मित्रांनो. काही शेतकऱ्यांच्या देखील असतात. तर मित्रांनो आपण पाहू शकता सध्या बाजार कमी प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो.
तरी पाहिजे रे भाऊ, ते हे नाही यायला त्याला.
हा बघा, खूप कमी प्रमाणात बाजार भरलेला आहे.
आपण एकदा बाजारात येऊन खात्री करून घेऊ शकता मित्रांनो. तर
येत असेल.
हाव दोन लाख रुपये.
हा.
दो लाख रुपये.